पंचवटी कारंजा येथे शिवतीर्थाचे लोकार्पण सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त पंचवटी कारंजा नाशिक येथे भव्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ असलेल्या ऐतिहासिक पुतळा गिरीश महाजन, जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करून महाराष्ट्रगीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गुरुमीतजी बग्गा यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर बोडके यांनी मानले. यावेळी आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी नगरसेविका विमल पाटील, नंदिनी बोडके, कैलास जाधव, कैलास कमोद, उद्धव निमसे, लक्ष्मण सावजी, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पंचवटी जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष तुषार नाटकर, कार्याध्यक्ष हर्षल पवार तसेच पंचवटी जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस समन्वयक समिती सल्लागार, कार्यकारिणी सदस्य यासह असंख्य शिवप्रेमी उपस्थित होते.
आहे. त्याला जे फाउंडेशनचं काम आहे ते कटारिया कन्स्ट्रक्शननी केलेलं आहे. लाईटचं काम बँगलोरची लक्स कंपनी आहे, जिने मुंबईच्या मेट्रो केल्या आहे, त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. दगडाचं काम आमचा तानाजी धोत्रे स्थानिक आहे, त्याने उत्तम दगडाचं काम केलं आहे. या सर्वांचेही आभार मानणं मी माझी जबाबदारी समजतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अधिकारी, तसा काही लोकांचा महापालिकेच्या अधिकाऱ्यांबद्दल फारसा चांगला अनुभव नसू शकेल, परंतु मला फार चांगला आहे. मनीषा खत्रीताई तुम्ही आयुक्त म्हणून पाठवलं, त्यांनी उत्तम मदत केली. त्या आज जरी इथं त्या प्रयागराजला गेल्यामुळे येऊ शकलं नाही, परंतु त्यांनी तुम्हाला इथं ठेवलं म्हणून आमचं उद्घाटन संपन्न झालं, म्हणजे त्यांचाही उल्लेख करावा लागेल. तत्कालीन श्री घुगे साहेब, वंजारी साहेब, त्याच्यानंतर आमचे सी बी आयर साहेब, निकम साहेब, आत्ताचे आमचे सिटी इंजिनियर अग्रवाल साहेब, त्याच्यानंतर आमचे पाटील साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, अशा पद्धतीने काम केलं की एखाद्या कार्यकर्त्याला लागवेल ह्या पद्धतीने काम केलं. यांचेही आभार मानणं मी माझी जबाबदारी समजतो. पत्रकार, पोलीस यांचं सहकार्य नेहमी आम्हाला लाभत असतो, त्यांचेही आभार मानतो. आणि पुन्हा काही नावं राहिले, बाळासाहेबांची आम्हाला सकाळ मदत असते, डॉक्टरची असते, ढिकलेंची. म्हणजे हा कार्यक्रम सर्व गट तट पक्ष सर्व एकत्र येऊन फक्त शिवराय हा आमचा पक्ष ह्या पद्धतीने हा कार्यक्रम घेतला आहे. एकच गोष्ट देणार आहे, तो आवाज जोरात झाला पाहिजे. आणि मी माझं प्रास्ताविक संपवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
पंचवटी शिवजन्मोत्सव समितीतर्फे यावर्षी पंधरा, सोळा, सतरा तारखेला शिव शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पंचवटी कारंजा येथे ठेवण्यात आलेलं होतं. ते शस्त्र प्रदर्शन आ, काल संपल्यानंतर आज अ, शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला अ, छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा, या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज अ, माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यानंतर आता आज रात्री बारा वाजता शिवपाळणा होईल. यानंतर फटाक्यांची भव्य आतिषबाजी होईल. यानंतर उद्या सकाळी म्हणजे एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजेपासून रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणी शिबिर होईल. अकरा ते साडे अकराच्या दरम्यान छत्रपती शिवरायांवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होईल. सायंकाळी साडेसात वाजता गंगा आरतीच्या धर्तीवर छत्रपती शिवरायांची महाआरती पंचवटी शिवजन्मोत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आलेले आहे. रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पुन्हा एकदा फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात येईल. परवा वीस तारखेला, वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता सत्तर कलाकारांच्या संगतीने छत्रपती शिवरायांच्या जीवन चरित्रावर आधारित महानाट्य पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या तर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या सर्व कार्यक्रमांचा सर्व पंचवटीकरांनी आणि नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.